जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर खुर्द सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक पहिलवान राजनदादा शिंदे यांच्या पुढाकाराने बिनविरोध. संगमनेर तालुक्यातील संगमनेर खुर्द येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सोमवारी 24 मार्च रोजी बिनविरोध करण्यात आली आहे. पैलवान राजनदादा शिंदे यांच्या पुढाकारातून सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली आहे. पुढील 5 वर्षासाठी बिनविरोध निवडून आलेल्या कार्यकारिणीत शिंदे रामराव, निवृत्ती सुपेकर, रमेश पंढरनाथ गुंजाळ, अण्णासाहेब रघुनाथ सातपुते, किसन कुंडलिक पावबाके, भारत नाना गुंजाळ, रंजना सुभाष गुंजाळ, चंद्रकला शांताराम शिंदे, अजित संपत गुंजाळ, बाबासाहेब बाबुराव पुरी, लक्ष्मण श्याम ढोमशे, बाळासाहेब दगडू शिंदे, सुभाष बाबासाहेब यांचा समावेश आहे. निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पैलवान राजनदादा शिंदे, सुभाष गुंजाळ, शरदनाना पावबाके, गुलाबाई शेख, सचिन पावबाके, महेश सातपुते, विक्रम गुंजाळ, संतोष शिंदे, उपसरपंच गणेश शिंदे, संकेत खुळे, निलेश गुंजाळ, लक्ष्मण पवार, ॲडव्होकेट संजय गुंजाळ व सचिव सकाहारी निठवे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सलीम शेखचा प्रतिनिधी हुसेन पटेल.
आज आपल्या संगमनेर खुर्द येथील विविध कार्यकारी सोसायटीचं निवडणूक एक सर्व संगमनेर तालुक्यामध्ये जी मानाची समजली जाते, ती सर्व आपल्या ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळींच्या, त्याचप्रमाणे माता भगिनींच्या एक विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण संचालक मंडळ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्याने, एकमताने आणि सर्वांच्या सर्वानुमते आपण या ठिकाणी स्थापन केलं. त्याबद्दल मी सर्व आपल्या ज्येष्ठ मंडळींच्या आणि सर्व मार्गदर्शक मंडळींच्या या ठिकाणी खूप स्वागत करतो. आणि आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून एक आदर्श घेतला पाहिजे की मागच्या अनेक वर्षापासून निवडणूक कोणत्याही खर्चाला या ठिकाणी दाद न देता आणि सोसायटीचा कोणत्याही निवडणुकीसाठी एक रुपया देखील खर्च न होता या ठिकाणी बिनविरोध अशी परंपरा यावर्षी देखील अबाधित ठेवली, यावर्षी देखील ती जपली. त्याबद्दल मी सर्व सोसायटी आणि सर्व ग्रामस्थांचे खूप आभार मानतो. सर्व आपल्या संचालक मंडळासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. ते आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींच्याच मार्गदर्शनातून या गोष्टी होत असतात आणि भविष्यात देखील अशाच पद्धतीने सोसायटी आणि अजून कोणते इलेक्शन असतील ते सर्वांच्या सर्वानुमतेच अशा गावाच्या राजकारणाचे मानाचा तुरा होतील अशा पद्धतीनेच आपण ही पार पाडणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या या दिवसाच्या बऱ्याच दिवसापासून आपण वाट पाहत होतो की आपले जे शिवसेनेचे संगमनेर तालुक्याचे ज्येष्ठ नेते शरद नाना पावबाके त्यांच्या माध्यमातून देखील त्यांनी एक आपला मोठ्या मानाचा या ठिकाणी भाव दाखवून त्या ठिकाणी त्यांनी आपलं जे कर्तृत्व सिद्ध करून एका शब्दाला मान देऊन, सर्वांच्या ज्येष्ठांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी लगेच आपला अर्ज पाठीमागे घेतला. त्यामुळे ही निवडणूक खरी तर बिनविरोध झाली. त्यांचा खूप अभिनंदन करतो, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि भविष्यात देखील एक आपल्या या संगमनेर खुर्द देखील ठीक आहे, सातबारे छोटे आहेत, परंतु कर्ज वाटप आपल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक बॉडीच्या सर्वानुमते त्या ठिकाणी कर्ज वाटप देखील उत्तम प्रकारे भविष्यात देखील होईल. मागच्या वर्षी देखील 35 लाखाचं त्या ठिकाणी कर्ज वाटप आपल्या या बिनव्याजी कर्ज वाटप असतं, जी सहकारी सोसायटी आपल्या संपूर्ण महसूल विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करत असते, ज्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचे घरं उभं राहण्यास मदत होत असते. खरं तर हे खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि त्याच्यातूनच 10-5 कुटुंब देखील एका गावामध्ये उभे राहिले तर ती खूप महत्त्वाची बाब ठरली जाऊ शकते. त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्वांच्या ज्येष्ठांच्या या निर्णयाचा मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप कौतुक करतो आणि आभार मानतो.
संगमनेर खुर्द विविध कार्यकारी सेवा सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक लागलेली होती आणि या निवडणुकीमध्ये फक्त एकच अर्ज जास्त होता आणि तो शरदराव पावाक यांचा एक अर्ज होता आणि त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ही सोसायटीची निवडणूक विरोध पार पडली. प्रथम मी त्यांचं एक अभिनंदन करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की संगमनेर खुर्दचे जे ग्रामस्थ आहेत आणि जे सभासद आहेत ते प्रत्येक प्रत्येक पंचवार्षिकला मनाचा मोठेपणा दाखवून जरी किती जरी अर्ज आले तर बिनविरोध प्रक्रिया पार पाडण्याचे श्रेय सगळे सभासदांना, त्यानंतर आपल्या संस्थेचे प्रत्येक संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा संस्थेचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष या सगळ्यांनाच जातं. कारण सगळेजण सगळ्यांना वाटतच असतं की आपल्या ज्या संगमनेर खुर्दच्या ज्या संस्था आहेत, पतसंस्था असन, दूध डेअरी असन, सोसायटी असन, की ह्या बिनविरोध झाल्याच पाहिजे. या संस्था ज्या आहेत या सगळ्या संस्था आपल्या संगमनेर खुर्दच्या आर्थिक नाड्या आहेत आणि या जर या मोठ्या करायची जबाबदारी देखील आपलीच आहे. आणि सगळ्यात एक विशेष बाब म्हणजे की सोसायटी असन, दूध डेअरी असन आणि पतसंस्था असेल, या सगळ्यांचे सभासद हे एकच आहेत. त्या संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर खुर्द हे गाव एक आगळं वेगळं गाव आहे. या गावामध्ये 18 पकड जातीचा समाज राहतो आणि तो गुन्ह्या गोविंदांनी राहतोय. त्याचप्रमाणे आता आपला 12 तारखेला सप्ताह जो सुरू होतोय आपल्या हनुमान जयंतीला, मी सगळ्यांना विनंती करीन की सगळ्यांनी ह्या आपल्या सप्त्यामध्ये भाग घेऊन हा सप्ताह महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य होतोच आहे, तो अतिभव्य दिव्य कसा होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे, सगळ्यांनी झटायचं आहे. प्रत्येक पंक्तीला प्रत्येक दिवशी सगळ्यांनी हजर राहायचं आहे आणि ही जी एकी आहे ही एकी आपल्याला भविष्यात आपल्या पुढच्या वारसांना ही कामं येणार आहे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांचं योगदान, कारण एकट्याचं गाव नाही आहे, एकटा सप्ताह करू शकत नाही, एकटा संस्था चालू शकत नाही. हे सगळ्यांचं पाठबळ जर असलं तरच संस्थांचा कारभार आणि गावाचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद ही या संपूर्ण सगळ्यांमध्ये आहे. तेव्हा एकजुटीला फार महत्त्व आहे. पक्ष हा दुय्यम आहे, पण आपल्या गावाच्या विकासासाठी, संस्थेच्या विकासासाठी आपल्याला एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा ही निवडणूक बिनविरोध झाली आणि सोसायटीचे एक जे संचालक आहेत, मी सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या विविध कार्यकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या आणि मैत्रीपूर्ण वातावरणात बिनविरोध पार पडली. जे संचालक मंडळ आता आपण सर्वांनी बिनविरोध निवडून दिले, ते भविष्यात चांगली कामगिरी करतील अशी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक शरद नाना पावबाके यांनी मनाचा मोठ्यापणा दाखवून आपला उमेदवारी अर्ज मागं घेऊन ही निवडणूक बिनविरोध होण्यास सहकार्य केले, त्यांचेही आभार मानतो. आणि इथून पुढं आपल्या ही गावात आणि इथून मागंही बी पक्षविरहित ज्या निवडणुका होतात त्या चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात होतात, कारण ही सहकारी सोसायटीची निवडणूक आहे. पतसंस्था असन, सहकारी सोसायटी असन, याच्यात राजकारण, टोकाचं राजकारण नकोय, अशी ही जी भावना सर्व ग्रामस्थांनी जोपासून ही निवडणूक बिनविरोध केली, त्याबद्दल मी संगमनेर खुर्द ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने व शिवनेरी पतसंस्था असेल, शिवनेरी दूध उत्पादक संस्था असेल, यांच्या सर्वांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो, थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.